उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. रचना सादर करते. भर रस्त्यात भर चौकात छेडली जाते अबला. भर रस्त्यात भर चौकात छेडली जाते अबला, तिलाच नंतर सगळे सांगतात बन आता सबला. अत्याचार होतो तेव्हा हे सभ्य पुरुष असतात कुठे सगळे? अत्याचार होतो तेव्हा हे सभ्य पुरुष असतात कुठे सगळे? तेव्हाच नेमके धृतराष्ट्रासारखे का होतात हे आंधळे? कुणी रॉकेल, कुणी पेट्रोल, कुणी टाकतंय ऍसिड. कुणी रॉकेल, कुणी पेट्रोल, कुणी टाकतंय ऍसिड, हरामखोर साले सगळे समाजाची पीड. तिचं वय कितीही असो, तिचं वय कितीही असो अत्याचारासाठी योग्य असतं. गुन्हेगाराला फाशी द्यायला मात्र त्याचं वय तेवढं अयोग्य असतं. तिला मारलं, तिला जाळलं, कुणाचं काही अडत नाही. तिला मारलं, तिला जाळलं, कुणाचं काही अडत नाही. तिच्या आयुष्यात मात्र याशिवाय दुसरं काही घडत नाही. तिला कुठे न्याय मिळतो? तिला कुठं न्याय मिळतो? तिचं तर आयुष्य संपतं. तारखांवर तारखा देऊन न्यायालय घरच्यांनी छळतं. दरिंदर राजकारण, भिकारडी न्यायव्यवस्था. दरिंदर राजकारण, भिकारडी न्यायव्यवस्था. काय झालीय बघा आपल्या समाजाची अवस्था. जिजाबाई झाशीची राणी, सावित्रीबाईंचा राखतो मान. जिजाबाई झाशीची राणी, सावित्रीबाईंचा राखतो मान. दामिनी मर्दानी बघून फक्त म्हणतो मुलगा मुलगी एक समान. शिवाजी महाराज शंभूराजे यांच्यासारखं वागण्यापेक्षा, शिवाजी महाराज शंभूराजे यांच्यासारखं वागण्यापेक्षा चंद्रकोर लावता, केस वाढवता, कशा ठेवता दाढी मिशा. मनगटात असेल दम तरच बांधून घ्यावी राखी. मनगटात असेल दम तरच बांधून घ्यावी राखी. स्त्रियांचे रक्षक बना जरी अंगावर नसली खाकी. एक घाव दोन तुकडे नाही तर सरळ एन्काउंटर करा. एक घाव दोन तुकडे नाही तर सरळ एन्काउंटर करा. आता तरी आया बहिणींसाठी, आता तरी आया बहिणींसाठी माणूस पण सरेंडर करा. आता तरी आया बहिणींसाठी माणूस पण सरेंडर करा. धन्यवाद.